नमस्कार, मी डी एस लोखंडे पाटील. चालू वार्तामध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. खूप छान व्हिडिओ आहे आणि खूप प्रेरणादायी आहे, त्यामुळे एक मिनिट वेळ काढून नक्की ऐका. एक नदी होती, नदीच्या कडेवरती दोन झाडं होती आणि आजूबाजूला एकदम छान सुंदर असं वातावरण होतं. पण विषय असा होता की अचानक मेघ गडगडायला लागले, पावसाचं वातावरण झालं, विजा चमकायला लागल्या आणि एक चिमणी तिथनं उडत होती. आणि ती चिमणी उडत असताना ती आपल्या घरट्याकडे जात होती. तिच्या लक्षात आलं की आपलं घरटं कमजोर आहे, म्हणून ती त्या नदीच्या कडेवरती असलेल्या एका झाडाला विचारते की दादा, मी तुमच्या फांदीवरती घरटं बांधू शकते का आणि माझ्या पिल्लाला आणि मला निवारा मिळेल आणि आम्ही सेफ राहू का? तर पावसाचं वातावरण झालंय, विजा गडगडत आहेत, चमकतायत, तर मला आसरा पाहिजे. तर ते झाड म्हणतं माझ्या फांदीवरती आसरा घ्यायचा नाही. तर चिमणी दुसऱ्या झाडावरती जाते आणि तेच विचारते. ते झाड तिला हो म्हणतं. चिमणी तिथे घरटं बांधते, आसरा घेते आणि काही वेळाने खूप मोठा जोराचा पाऊस येतो आणि त्या पावसामध्ये ज्या झाडाने चिमणीला नकार दिला होता ते झाड मुळापासनं उखडलं जातं, मुळापासनं उखडलं जातं आणि त्या पावसामध्ये वाहत असतं. वाहत असताना चिमणीची नजर पडते आणि चिमणी म्हणते की तुम्ही मला आसरा दिला नाही याचंच ते फळ आहे, कारण माझी कमजोरी, मला गरज असताना, तुमची ताकद असताना तुम्ही मला नकार दिला, कदाचित त्याचं हे फळ असू शकतं. तुम्ही मुळासकट उपटून पाण्यामध्ये वाहताय. तर झाड हसतं, झाड हसून उत्तर देतं की म्हणतं मी तुला आसरा नाही दिला त्याचं कारण मला माहिती होतं की माझ्या मुळा कमजोर आहेत आणि तुला आसरा पाहिजे होता. जर माझ्या खांद्यावरती तुझं घरटं बांधलं असतं आणि जर आता ही सिच्युएशन आली असती तर तुझ्या पिल्लाचा तुझा जीव धोक्यामध्ये गेला असता आणि ते मला करायचं नव्हतं, म्हणून मी तुला नकार दिला. चिमणीच्या डोळ्यात पाणी आलं आणि झाड हसत हसत वाहत गेलं. तात्पर्य, एखादी व्यक्ती आपल्याबद्दल कठोरतेने नकार देत असेल तर समजा ते आपल्या भल्याचा आहे. धन्यवाद.